आदिवासी क्रांतिकारकांचे स्मारके बांधणार सुशील कुमार पावरा. बिरसा फायटर्सचे ध्येय क्रमांक आठ. शहादा नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात येणारे धुळे जिल्ह्यातले शिरपूर व साक्री हे दोन तालुके सुद्धा आदिवासी बहुल तालुके आहेत. क्षेत्र आदिवासी असूनही या क्षेत्रात आदिवासी क्रांतिकारकांचे स्मारके दिसून येत नाहीत. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आदिवासी क्रांतिकारकांचा लढा खूप मोठा ठरला. आदिवासी क्रांतिकारकांनी इंग्रज साम्राज्याविरोधात लढा उभारला व आंदोलन केली व देशासाठी बलिदान दिले. क्रांतिकारक बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, रॉबिनहुड तंट्या मामा भिल, खाजा नाईक, राणी झलकारीबाई, राणी दुर्गावती, तिलका मांझी, वीर बाबूराव शेडमाके, क्रांतिकारक सोमा डोमा, हुतात्मा नाग्या कातकरी, तेजा भिल, उमाजी नाईक, राणा पुंजा भिल, भागोजी नाईक, जयपाल सिंह मुंडा, राणा पुंजा भिल, हल्दीबाई भिल, गोंडराजे शंकरशहा, झलकारी देवी, सिद्धू कान्हू, राज वै भैरव इत्यादी. तसेच वीर एक- एकलव्याची पूजा करणारा आमचा आदिवासी हाच आहे. आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहास दडवण्या दडपण्यात आला, परंतु आता क्रांतिकारकांचा इतिहास फोटो लेखकांच्या माध्यमातून जनमानसामध्ये समोर येत आहे. स्वातंत्र्यासाठी लढणारा आदिवासी योद्धा बिरसा मुंडा यांना लोकांनी देवाचा दर्जा दिलाय. भगवान बिरसा मुंडा, धरती आबा बिरसा मुंडा, जननायक बिरसा मुंडा, क्रांतीवीर बिरसा मुंडा अशा विविध नावांनी त्यांना संबोधलं जातं. पंधरा नोव्हेंबर रोजी बिरसा मुंडा जयंती आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने एकत्र जमून जयंती उत्सव साजरा करतात. इंग्रजांनी बिरसा मुंडा यांना कैद करून रांची येथील कारागृहात नऊ जून एकोणीसशे रोजी रहस्यमयरित्या मारलं. म्हणून आदिवासी समाज या दिवशीही बिरसा मुंडा यांची आठवण ठेवून स्मृतिदिन कार्यक्रम घेतात. आदिवासी क्रांतिकारकांचा लढा प्रेरणादायी आहे. म्हणून क्रांतिकारकांची प्रेरणा व आदर्श घेण्यासाठी आदिवासी क्रांतिकारकांचे स्मारके, पुतळे जिल्ह्यात आवश्यक आहेत. आम्ही नंदुरबार लोकसभा क्षेत्रात ठिकठिकाणी क्रांतिकारकांचे स्मारके बांधू. तुम्हाला जर आदिवासी क्रांतिकारकांची स्मारके नंदुरबार लोकसभा क्षेत्रात हवी आहेत असे वाटत असेल तर मला व माझ्या बिरसा फायटर्स टीमला सपोर्ट करा, असे अशी प्रतिक्रिया सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष, बिरसा फायटर्स यांनी दिली.